नमस्कार, चला आज आपण डाळ बाटीची रेसिपी बनवूया, जी मी आज बनवलेली आहे ती तुम्हा सर्वांना दाखवणार आहे. बघा बाट्या पण किती सॉफ्ट झालेल्या आहेत, एकदम अशा चुरता येते, मस्त खरपूस भाजलेल्या आहेत आणि खूप सॉफ्ट झालेल्या आहेत. तर मी आधी टेस्ट करून बघते थोड्या. खूपच छान झालेली आहे. चला सविस्तर रेसिपी जाणून घेण्यासाठी आपण किचनमध्ये येऊया. एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. मी ऑलरेडी आधी शिजवून ठेवलेली आहे एक वाटी, आणि ज्या वाटीने मूग डाळ घेतली होती त्याच वाटीने 3 वाटी रवा, अर्धा चमचा ओवा हातावर चांगला रगडून टाकायचा, फुटल्यानंतर खूप छान वास येतो. 1 चमचा जिरे, खाण्याचा सोडा 2 चिमूट, म्हणजे छान असं बाट्या एकदम खरपूस होतात आणि स्मूथ होतात एकदम. 1 चमचा मीठ चवीपुरतं, अर्धी वाटी कडकडतं तेल मोहन घालण्यासाठी. मोहन घालून सर्व एकजीव करायचं. सोडा, गोड तेल, जिरी, ओवा, मीठ हे सगळं एकजीव करायचं. एकदम खमंग असा वास सुटलेला आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. खूप जाड पण नाही दाट आणि पातळ पण नाही, असा एक गोळा तयार करून घ्यायचा त्याचा. गोळा करून झालेला आहे. आता ते गोळे उकडण्यासाठी म्हणजे बाट्या एका पातेल्यात पाणी ठेवायचं.
आणि चाळणीला स्टीलच्या तेल लावून, पुरणाची चाळण असेल तरी चालेल, आणि त्याच्यात ही गोळे ठेवून द्यायचे. गोळे साधारणतः मध्यम आकाराचे 4 ते 5 होतात, जास्त झाले काहीच हरकत नाही. मी 4 ते 5 केलेत. आता हे सगळे गोळे शिजवून घ्यायचे. आता झाकून ठेवायचं एक 10 ते 15 मिनिट. गोळे शिजलेले आहेत. आता आपण काटे चमच्याने किंवा टूथपिकने किंवा चाकूच्या मदतीने ते शिजलेत का बघायचे. जर का त्याला पीठ नाही चिटकलं तर ते चांगले शिजले आहेत. आता एका गोळ्याच्या साधारणतः 8 बाट्या काढायच्या, म्हणजे अर्ध्या गोळ्याच्या 4. पीठ चांगलं उकडल्यामुळं बाट्या खूप छान होतेत, कट पण चांगल्या झालेत. आता कढई तापायला ठेवूया, त्याच्यात तेल घालूया. तुम्ही जर कमी तेल वापरत असाल तर कमी टाका, जास्तीचं टाकत असाल तर येण्यासाठी तर जास्त टाका. जिरी कडकडायला टाकायची अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा. आता आपण चिरून घेतलेले कांदा, साधारणतः मध्यम आकाराचे 2 कांदे, कांदा चोळून घ्यायचा चांगला उभा चिरून, आणि 2 टोमॅटो मध्यम आकाराचे, एक वांग चिरून घ्यायचं आणि ते सगळं टाकायचं.
त्याबरोबर वांग्याची काप, टोमॅटो टाकून घ्यायचं.
टाकून झाल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं. आणि अर्धा चमचा मीठ घालायचं म्हणजे, आणि झाकून ठेवायचं, म्हणजे हे सगळं व्यवस्थित शिजून निघतंय.
आता जर का तुमच्याकडं स्मॅशनर नसेल तर तुम्ही पळीने थोडं ते हटलं तरी काहीच हरकत नाही. माझ्याकडं आहे ते मी वापरलं. आता उभ्या कापून घेतलेल्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पानं हे टाकून हलवून घ्यायचं. आता हळद टाकायची, सुहाना मसाला, माझ्याकडं सुहाना होता त्यामुळं मी सुहाना टाकला. तुम्ही जो कुठला वापरत असाल तो टाकला तरी काहीच हरकत नाही. व्यवस्थित शिजलेलं आहे, कलर पण खूप छान यायला लागलाय. अर्धा चमचा हळद, माझा छोटा आहे त्यामुळे मी 2 वेळा टाकली. 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट टाकल्याने कलर पण छान येतो, टेस्ट पण चांगली लागते. काही खमंग वास सुटलेला आहे मस्त असा. आता मी जी डाळ शिजवून घेतलेली होती मुगाची ती त्यात सगळी टाकली. आणि दुसरी टीप म्हणजे जेव्हा कधी पण आपण भाजीला, सांबरला, कशाला पण पाणी घालतो वरतून जास्तीचं, तेव्हा ते गरम करूनच घ्यायचं, कारण गरम पाणी टाकल्याने भाज्यांची टेस्ट पण छान लागते, शिवाय तरी पण येते. त्यामुळं कधी पण टाकताना गरम पाणीच टाकायचं. पाणी गरम झालेलं आहे. कोथिंबीर असेल तर थोडी चिरून टाकायची. आता बाट्या मी तळायला घेतलेत, खरपूस अशा बदामी रंगावर होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या.
बाट्या तळायला लागलेत आता छान. तर मग आज ही झाली डाळ बाटीची रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपींसाठी मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.